नमस्कार, मी ओमकार आणि तुम्ही पाहता खरं काय. आज आपल्यासोबत आहे माननीय श्री इरफान मणेर सर. त्यांच्याबद्दल मी थोडी थोडक्यात ओळख करून देतो. सर्व जनतेसाठी सहज उपलब्ध असणारे हक्काचे नेतृत्व व ग्रामपंचायत सदस्य, सरपंच पद, जिल्हा परिषद सदस्य, जिल्हा नियोजन समिती सदस्य व कोल्हापूर जिल्हा भूविकास सहकारी बँक संचालक व इतर महत्वाची पदे गाजवून लोकांच्या हितासाठी विकासाचा धडाका लावणारे नेतृत्व म्हणून त्यांची ओळख. आपल्या उल्लेखनीय जिल्हा परिषद सदस्य कारकिर्दीत कोल्हापूर जिल्हा परिषदेचा राजश्री छत्रपती शाहू पुरस्कार विजेते, सर्वच प्रमुख पक्षांच्या वरिष्ठ नेत्यांशी त्यांचे चांगले ऋणानुबंध आहेत. त्यामुळे लोकप्रिय प्रतिनिधी म्हणून त्यांची ख्याती आहे. त्यांच्याबद्दल अजून माहिती आपण त्यांच्याकडूनच घेऊ. नमस्कार सर.
नमस्कार.
पहिला प्रश्न माझा तुम्हाला असा आहे की सामाजिक कार्य व राजकीय वाटचाल ही कधी चालू झाली आणि त्याबद्दल काय सांगू शकता?
राजकारण म्हणजे काय हे आमच्या वडिलापासून आम्ही शिकलो. आमचे वडील गेले बरेच वर्ष त्यांच्या आयुष्यात त्यांनी समाजासाठी, राजकारणासाठी काम केलं आणि त्यांच्या माध्यमातून एक मला हौस निर्माण झाली की मीही समाजकारणात पुढे यावा. तसं मग काय केलं तर आमच्या घराण्यामध्ये इलेक्शन लढवणारा मी दुसरा. पहिले आमचे जे आजोबा होते ते नगरपालिकेला नगरसेवक होते त्या काळात. फार म्हणजे ज्यावेळा नगरपालिका आपली होती, महानगरपालिका व्हायच्या अगोदर, त्यावेळा नगरसेवक होते आमच्या त्या भागात. आणि त्यानंतर ती हाऊस आमच्या वडिलांची पाहता आमच्या वडिलांनी आजपर्यंत कार्यकर्ते तयार केले, खासदारसारखी माणसं तयार केली, आमदारसारखी माणसं तयार केली, डायरेक्टर केडीसी बँकेचा डायरेक्टर कोण करायचा, महापौर कोण करायचं, जिल्हा अध्यक्ष कोण करायचा, सभापती कोणाला करायचं, हे आमच्या ऑफिसमधून ठरायचं कोल्हापुरातल्या. त्यामुळे सर्व आता जे नेते मंडळी जिल्ह्याचे नेतृत्व करतात त्यावेळेला आमच्या वडिलांसमोर त्यांची परिस्थिती काय असायची हे आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे. की त्यावेळेला आता जे काही कॅबिनेट मंत्री आहेत त्यावेळेला डायरेक्टर होते केडीसी बँकेत. तर त्या केडीसी बँकेच्या माध्यमातून त्यांना डायरेक्टर पद मिळावं म्हणून आमच्या वडिलांच्या वेळा किती वेळा खड्या घातल्या, किती वेळा पायऱ्या दिसल्या हे आम्हाला चांगलं माहित आहे. त्यामुळे कुठलाही नेता कसलाही असलो तरी आम्हाला पाहिला त्याला आमच्याबद्दल त्याला आपुलकीच वाटते की तो आमच्या वडिलांच्या मुळेच मी एवढा आजपर्यंत गेलो. ही आमची सुरुवात आहे.
तर सुरुवातीपासून आतापर्यंत कोणकोणत्या पदावर तुम्ही कार्यरत होतात आणि त्यामध्ये कशी कशी कामं तुम्हाला करता आली?
92ला आमची पहिली इलेक्शन ग्रामपंचायत झाली, त्यावेळेला 14 सदस्य होते. त्या आमच्या गावाचा इतिहास होता. काही पै पवारांचं राजकारण हे आमच्या गावात होतं. त्यामुळं त्यांनी सलग 30-35 वर्ष हे गावावर एक राज्यच केलं होतं, त्यांचं साम्राज्यच होतं. सोसायटी त्यांच्याकडे होती, पाणी पुरवठा त्यांच्याकडे होता, शिवाय ग्रामपंचायत त्यांच्याकडे होती. एक मक्तेदारी टाईप निर्माण झालं होतं. आणि गाव वाढत असल्यामुळं नवीन आलेली माणसं त्यांच्या धाकाखाली राहायची आणि त्या धाकाखाली राहत असताना लोकांना कुठलं काम घेऊन त्यांच्यापर्यंत पोहोचू शकत नव्हते. त्यामुळं असा एक फंड आम्ही तयार केला की त्यामुळं की लोकांचा विकासात कुठेही अडचण होऊ नये, त्यांच्या सर्वसामान्य कामाला आपण उपयोग पडावा, ह्या दृष्टिकोनातून आम्ही 1400 जणांचं पॅनल केलं ब्याण्णवच्या दरम्यान. आणि त्या 92च्या दरम्यान आम्ही पॅनल केलं असता लोकांनी आम्हाला भरपूर पाठिंबा दिला. तर झालेल्या मतदानपैकी 70-80% मतदान आमच्या पॅनलला पडलं आणि आमची 14 14 सीटा निवडून आल्या आणि विरोधकांचा पूर्ण पराभव झाला. त्यानंतर सोसायटी ताब्यात घेतली, पाणी पुरवठा ताब्यात घेतला आणि सगळं मिळून आम्ही गाव एकजुटीनं एक मनानं कामाला लागलो आणि त्या पद्धतीने आम्ही काम करू शकतो.
मग आजपर्यंत जो विकास झाला त्यामध्ये तुम्हाला ही सुरुवात होती तर मग या सगळ्या कामांमध्ये महत्वाचं कोणतं काम तुमच्या लक्षात आहे की जी जी पदामध्ये तुम्ही कार्यरत होतात, मग त्या त्या कार्यरत असणाऱ्या कामांमध्ये जे काम असं तुमच्या लक्षात राहिलेलं आहे की ते काम गावासाठी खूप महत्वाचं होतं आणि ते केल्यामुळे मला खूप चांगलं वाटलं किंवा लोकांनाही त्याचा खूप फायदा झाला.
हा, 97 ते 21 जे प्राधिकरणाची योजना आमचे लाडके आमदार काही दिग्विजय खांडोकर साहेबांनी या 13 गावासाठी जी स्कीम आणली, त्या स्कीम मध्ये आम्ही पुढून काम केलं आमच्या गावासाठी. जे नवीन नवीन कॉलन्या झाल्या त्या कॉलन्यासाठी पाईपलाईनचं पाणी कसं पुरेल, भविष्यात बाबा ही लाईन कुठपर्यंत चालणार आहे आणि या कॉलन्या कुठपर्यंत होणार, ह्या दृष्टिकोनातून आम्ही काम करून त्याला पाणी देण्याचं काम केलं. एक आपल्या या दक्षिण आता दक्षिण झाले, पूर्वी करवीर तालुका होता, तर त्या करवीर तालुक्यामध्ये खांडोकर साहेबांनी काम असं केलं होतं पाण्याचं की आमची ही गावं पाण्यापासून वंचित होती, त्यामुळे गावाचं वाढ होत होती. एकच विहीर होती गावाला पाण्यासाठी, ते 4 दिवस 8 दिवस चांगल्या लोकांना पाणी मिळत होतं. आणि या गैबी बोगद्यातून ज्यावेळेस साहेबांनी लाईन केली, आमच्या गावामध्ये 13 किलोमीटरची लाईन मंजूर होती. आम्ही साहेबांना रिक्वेस्ट केली की साहेब आमचं गाव वाढालंय, आम्हाला 21 किलोमीटर, आम्ही ते 21 ते 23 किलोमीटर पर्यंत ती लाईन आम्ही घेऊन गेलो. ह्यात मला सुख आहे.
आणि अजून एक प्रश्न त्या संदर्भातलाच, तुम्ही जी काय काय समाजकार्य केले आपल्या प्रभागासाठी असतील त्याचा थोडक्यात आढावा घ्यायला आम्हाला आवडेल.
हो, आता ग्रामपंचायतीचं काम करत असताना जास्त काय काम नसतंय, फक्त त्यांचं काय असते की घर बांधल्यानंतर परवानगी लवकर मिळाली, काही लोक कर्ज काढतात, त्यासाठी त्यांना पण लवकर परवानगीची गरज असते, ते असेसमेंट मिळण्यासाठी त्यांना पाळीत उभं राहावं लागत होतं. आम्ही असताना जेव्हा आज येईल त्याच वेळा त्यांना असेसमेंट, नंतर मिटिंग, पहिला काम नंतर मिटिंग, जे काय असले ठराव मिटिंग नंतर घ्यायचे. पहिला लोकांच्या ज्या भावना आहेत त्या त्यांच्याबरोबर काम करत गेल्यामुळं लोकांनी मला सलग 4 वेळा ग्रामपंचायत निवडून दिलं आणि तेही भरघोस मतानं.
101 माझ्या विरुद्ध उभारली, तुफान पैसा खर्च केला, परंतु त्याचा काही उपयोग झाला नाही. जनतेला फक्त वाटलं काही कामाचा माणूस निवडून द्यावा. आज अखेर मी 20 वर्ष ग्रामपंचायत सदस्य होतो. माझं रेकॉर्ड या म्हणजे 92 पासून ते या 25 पर्यंत कुणीही मोडलेलं नाही ग्रामपंचायत सदस्यांना.
एकूणच जे समाजकार्य झालं त्या बेसवर लोकांनी तुम्हाला निवडून दिलं आणि ते लोक लक्षात ठेवतात, हे खूप महत्वाची गोष्ट मला वाटते. पुढचा प्रश्न असा आहे की सध्या कोणकोणती कामं करण्याचा तुमचा मानस आहे किंवा डोळ्यापुढे कोणकोणती कामं आहेत प्रभागाची?
आता आम्ही केले कामं पहिला सांगतो.
हा.
जिल्हा परिषदेच्या माध्यमातून किंवा ग्रामपंचायतीच्या माध्यमातून जेवढं काम करता येईल तेवढं आम्ही केलं. जे गठ्या भागात कठीण होत्या, दलदल चिखल अशा जिथं लोकांना चालता येत नव्हतं, नवीन कॉलन्या झाल्या होत्या, तिथं काम करणं फार गरजेचं होतं. त्यामुळे आम्ही काय केलं की पहिला गावचा फंड जरा थांबून ज्या नवीन इस्टॅब्लिश झालेल्या ज्या कॉलेज आहेत त्यांना आम्ही सुविधा लवकर दिल्या आणि त्या सुविधा देत गेल्यामुळं आमचं गाव वाढत गेलं. त्यानंतर मी जिल्हा ग्रामपंचायत बघत असतानाच योगायोगानं आरक्षण पडलं जनरल. लोकांनी मागणी केली की तुमच्यासारखा कार्यकर्ता उभारला पाहिजे, म्हणून लोकांची उमेदवार म्हणून मी उभारलो. माझ्या विरोधात सध्याचे माझे आमदार यांनी फार प्रयत्न केले की हा माणूस पडला पाहिजे, तर लोकांचा मनात मी होतो, त्यामुळे मला प्रचंड मतांनी लोकांनी त्यावेळा जिल्हा परिषद निवडून दिलं. आणि जिल्हा परिषदला निवडून दिल्यानंतर मी आमच्या भागामध्ये, माझ्या मतदारसंघामध्ये उसगाव, गांधीनगर, सरनोतवाडी अशी गावं येतात. त्यानंतर जिल्ह्यात कुठेही नसलेली फाशीपर्यंत वसाहत माझ्या मतदारसंघामध्ये आहे. त्यानंतर झोपडपट्ट्याचा भाग काही गांधीनगरमध्ये आहे. तर त्याची अवस्था फार बिकट होती. मुलांना जे शालेय पोषण आहार व्यवस्थित मिळत नव्हता, त्यावर मी लक्ष केंद्रित केलं की बाबा ही सर्वसामान्य लोकांना, गरिबांची मुलं आहेत झोपडपट्टीत राहणारी, म्हणून त्यांच्यासाठी तुम्ही शाळेची पाहणी केली. शाळेची पाहणी केली असताना शाळा अशी ऍक्च्युली हालत होती. त्यावेळी मी परिस्थिती बघितली, त्या क्षणाला त्या मिटिंगला मी तिथं 6 खोल्या ताबडतोब मंजूर करून त्याच महिन्यात काम सुरू करण्यास काम केलं. हे मला गौरव आहे. आणि झोपडपट्टीतली मुलं ज्या वेळेला शाळेत येतात ती शिकण्यासाठी येत नव्हती, ते शाळेत मिळणारा अन्न, त्यात जे डाळ, त्यानंतर त्यांच्या जी खिचडी ती जी मिळत होती ते खाण्यासाठी मुलं येत होती. आणि त्याचा अपप्रचार आमचे जे शिक्षक मंडळी की त्यांना पाण्यासारखी डाळ देणे, कच्चा भात देणे, अर्धे कच्चे अंडे उकळून देणे. अंडे कच्चे उकळून देणे माझा काय विरोध होता, माझा विरोध होता त्या पात्र डाळीला. मी पहिला त्या मुख्याध्यापकाला तिथे बसवलं आणि जे करणारे लेडीज होती बचत गटाची त्या दोघांना त्यांचे जबाब बसवलं आणि त्यांना वाढलं, खावा तुम्ही खावा म्हणजे तुम्हाला काय असते.
यात किती पौष्टिकता मुलांना मिळते शासन तुम्हाला जेवढा पगार देते ते पुरुष आहे, पण तुम्ही ह्या तुम्ही लक्ष का घालताय? जे सर्वसामान्य गरीब लोकांना जे आपण शालेय पोषण आहार मिळतो ते चांगल्या पद्धतीने दिला पाहिजे. इथून पुढे मी कधीही भेट देईन, त्यावेळेला जर एक वेळा तुम्हाला माफ, तर अगर दुसऱ्या वेळा हा प्रकार जर पुढे जर घडला तर त्या क्षणी तुम्हाला मी निलंबित करेन, याची मी त्याला तंबीच वजा बोललो. त्यामुळे तेव्हापासून शालेय पोषण आहार माझ्या मतात मी असताना संपूर्ण लोकांना व्यवस्थित करत होता विद्यार्थ्यांना. उसगाव शाळा मी बांधली. त्यानंतर मनेमाळ्यात तीच परिस्थिती. मनेमाळ्यात ओपन पीस जे होता ते ओपन पीस त्या बिल्डरांना कशा काळात घातला होता. मी त्यांना तीन त्याचे पार्टनर त्यांना बोलून घेऊन त्यांना सांगितलं, बाबा आमच्या मतदारसंघामध्ये शाळा नाही, त्यामुळे तुम्ही आम्हाला ही जागा शाळा द्यावी. त्यामुळे मी तिथं 15 गुंठ्यामध्ये 13 खोल्या शाळा बांधली. आज ती गोबर स्कूल म्हणून आमच्या मनेमाळ्यात ओळखली जाते. तेवढी चांगली शाळा आमच्या भागात चालू आहे आणि त्याचा फायदा आमच्या इथल्या भागातील लोक, कारण हा जाणार रस्ता जो आहे हायवे आहे, त्यामुळे येणारे ट्रॅफिक हा मुलांना त्रासदायक होत होता. 2-4 ऍक्सिडेंट या रोडवर मुलांची झाली. तेव्हापासून मी आपल्या मतदारसंघामध्ये इथे शाळा व्हावी या दृष्टिकोनातून प्रयत्न करून आपली शाळा चांगली चांगली व्हावी हा दृष्टिकोनातून प्रयत्न करून मी ही शाळा बांधली. त्यानंतर तसंच सदोलवाडीला उपकेंद्राची गरज होती, शाळेच्या कंपाऊंडची गरज होती. तिथं जुगार चालायचा, दारूची रात्री प्यायला माणसं बसायची, ते सगळं बंद करून मी तिथं कंपाऊंड घातलं, कंपाऊंडला कुलूप घातलं आणि मुख्याध्यापकांना सवय लावली की शाळा सोडण्यापूर्वी आपण यायचं आणि किल्ली तुमच्याकडे असली पाहिजे, शिपायाकडे नाही. हा प्रयत्न करून मी ते एक भाग तिथला सोडला. त्यानंतर त्या त्या गावामध्ये उपकेंद्र नव्हतं, उपकेंद्राला जागा नव्हती, जागा ग्रामपंचायतीने उपलब्ध करून घेतली. 5 गुंठ्यामध्ये उपकेंद्र बांधलं, आता व्यवस्थित चालू आहे. त्यांना यायला लागत होतं उसगावला, तर तिथल्या त्यांची व्यवस्था केली उपकेंद्रामध्ये.
पुढचा प्रश्न मला असं विचारायला आवडेल की सामाजिक आणि राजकीय क्षेत्रांमध्ये काम करत असताना सहकार क्षेत्रामध्येही काम करण्याची संधी तुम्हाला मिळाली, त्याबद्दल काय सांगू शकाल?
सहकार क्षेत्रामध्ये काम करत असताना मला शेतकऱ्याशी जवळ संपर्क आला, जिल्ह्याच्या शेतकऱ्यांचा आपला जवळ संपर्क आला. आमची भूविकास बँक अशी आहे की फळ योजना किंवा भाजीपाला यासाठी पाईपलाईन्स यासाठी कर्ज देणारी बँक, आणि जो सभासद होतो तो कर्जातच सभासद होतो. त्यामुळे चांगल्या पद्धतीनं आपण काम केलं सहकार क्षेत्रामध्ये, त्यामुळे शेतकऱ्यांचाही संपर्क आपला चांगला आणि ते बघून आपलं काम चांगलं बघून आमचे जे त्या काळातले जिल्ह्याचे नेते मुस्लिम साहेब मला जिल्हा नियोजन मंडळात भेटले आणि जिल्हा नियोजन मंडळाकडे गेल्यामुळे माझ्या मतदारसंघात जेवढा निधी खेचता येईल तेवढा मी त्यावेळा खेचण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यामुळे आमच्या भागात विकास झाला.
आणि मी असं ऐकलंय की पूर्ण प्रभागामध्ये त्या पदापर्यंत कोण पोहोचू शकलं नाही.
हे माझं भाग्य आहे की आमच्या उसगावमधून आज एवढ्या म्हणजे स्वातंत्र्यापासून आज अखेर जिल्हा पातळीवर माझ्याशिवाय कोणीही केलं नाही. याचे मला गौरव नाही, म्हणजे आभार हे वाटतं, फार चांगलं वाटतं.
बर. पुढचा एक जळजळीत मुद्दा किंवा ज्यावरती बऱ्याच कॉन्ट्रोवर्सी पण होतात तो असा की कोल्हापूरची हद्दवाढ, त्यामध्ये तुम्हाला तुमची भूमिका काय किंवा त्याबद्दलच्या चांगल्या गोष्टी आणि वाईट गोष्टी याकडे तुम्ही कसं बघता?
कसं आहे, हद्दवाढ करण्यास काय हरकत नाही. आता कोल्हापूर शहरामध्ये जे महानगरपालिकेचे नगरसेवक म्हणून आलेले आहेत, उपविभागातून जे आपले प्रभाग आहेत त्या प्रभागातून ते अजून विकास करू शकत नाही. आमचं म्हणणं एवढंच आहे की त्या प्रभागाचा पहिला विकास करा. तिथं ड्रेनेज लाईन नाही, पाईपलाईन नाही, तिथं पाणी नाही, अशी वाईट परिस्थिती आहे. ते पहिला तुम्ही सुधारणा करा आणि मग आमच्याकडे काय कमी आहे, आमच्याकडे पाणी आहे, आमच्याकडे गटारची सुविधा आहे, चांगल्या आरोग्य आम्ही लोकांना देऊ शकतो, ती सुविधा तुम्ही देणार नाही. तुमच्याकडे कुठलं काम गेलं की ते पैशातच लागतं आम्हाला, किंवा आमच्या जागेवर आरक्षण पडलं, महापालिकेनं आरक्षण टाकलं, आरक्षण काढलं किती पैसे, हे तुम्ही आमच्याकडे मागणार, म्हणजे आमच्या सर्वसाधारण मतदारांचा हात होणार, म्हणून आमच्या हात वाटत होतोय. पहिले तुम्हाला जे वाटून दिले 1972 जेव्हा महानगरपालिका झाली, काही भाग आमचा उजवातला तिकडे गेलाय, पण त्यानंतर तिथल्या सुद्धा तुम्ही विकास करू शकत नाही. मन्नाळे म्हणा हा उसगाव म्हणजे लगतच महानगरपालिकेचा शेवटचा मतदारसंघ आहे, त्याच्या रस्ते अजून झालेले नाही, तिथं पाणी आलेलं नाही अजून. 72 म्हणजे आज किती वर्ष झाली, 72 ते 2025 यामध्ये अजून तिथं साधी पाईपलाईन नाही, गटर लाईन नाही, ड्रेनेज लाईन नाही. त्या सुविधा आम्ही पुरवतो तिथं, कारण आमचं तिथे ग्रामदैवत आहे मंगोबाचं, मंगेश्वराचं मंगेश्वराचं मन्नाळेवाडामध्ये, त्यामुळे त्या भागात आमचा सारखा संपर्क असतोय.
कारण आता आहे जी हद्द आहे त्या हद्दीमध्ये जी काम आहेत ती आता महानगरपालिकेला झेपत नाही.
हा,
मूळ आता सगळ्यात मोठा रस्त्याचा प्रश्न असतो, बऱ्याच गोष्टी त्या झेपत नाहीत आणि पुन्हा हद्द वाढ, त्यानंतर ते आणि त्यामध्ये सामील झाल्यानंतर ते आणि कितपत जड जाणार आहे.
आता पुण्यासारखा जिल्हा 27 वेळा हद्दवाढ झाली, पण ते विकास करत हद्दवाढ झाली हो. आणि आमच्यात कसं आहे, आमचे राजकीय पुढारी आहेत ना, तुमच्या हातून काम झालं की मला श्रेय कसं मिळेल आणि माझ्या हातून काम झालं की तुम्हाला श्रेय कुठं मिळते काय, ह्या बघण्यात आमच्या कोल्हापूरची वाट लागली. माननीय नामदार गवई साहेबांच्या मुळे हायकोर्ट आलं, त्यामुळं आमच्या कोल्हापूर शहराचं जिल्ह्याचं चांगलं काम झालं. परंतु हे स्थानिक नेत्या कुठल्यामुळे नव्हतं. आता ज्या बिचाऱ्या आमचे खासदार धनंजय महाडिक यांनी जे एअरपोर्टसाठी काम केलं ते नंदनीय विंदनीय आहे. लक्षात, असे विकास कामामध्ये तुम्ही गाव मोठं झालं पाहिजे. आज कोल्हापुरात बघण्याचं महालक्ष्मी सारखं ठिकाण आपल्या कोल्हापूरमध्ये आहे, ज्योतिबासारखं आपलं ठिकाण आपल्याकडे आहे, तीर्थक्षेत्रामार्फत तुम्हाला करोड रुपये आणता येत आहे.
तरी तुम्ही आणून देखील पैशाचा उपयोग करू शकत नाही. मध्ये 100 कुठे आले, कुठे गेले हेच कळालं नाही लोकांना.
विकास
खड्डे आहेत तिथं आणि विकास कुठला विकास हेच कळालं महत्वाचं आहे.
तेच कागदावरच विकास आराखडा दिसतोय, पण
हा कागदावरचा विकास आकडा म्हणजे महानगरपालिका.
विलंब होतोय तो होतोय सगळ्याच बाबतीत असेल.
हा
आता केशवराव भोसलेचं काम असेल त्यामध्ये पण तेच सुरू आहे.
हा केशरा भोसले झालं गेलं काय कागदपत्र लपण्यासाठी, असा माझा डायरेक्ट आरोप आहे. लक्षात आलं का? कारण का ज्या वेळेला तुमचं एवढं चांगलं शाहूखानाने बांधलेली एकही वस्तू तुम्ही मेंटेनन्स न करता चांगली होती, आग लागण्यासारखी परिस्थिती काही नव्हती.
बरोबर.
हा तिथं आत कोण सिगरेट ओढतंय ना काय करतंय, आग लागण्याचं कारण काय? आणि नुकताच तिथं इलेक्ट्रिकचं काम झालं होतं, त्यामुळे ते इलेक्ट्रिक सुद्धा इलेक्ट्रिक म्हणून शॉर्ट सर्किट झालं आणि आग लागली, असा काही प्रकार
आणि एवढं भयानक पद्धतीने पण काय तेवढ्या भयानक पद्धतीने आग लागण्याचं एवढं काही कारण
कारण आहे. हा लागले असते तेवढा पुढे लागले असं मला वाटतंय. हे जाजूपासून लावलेलं आहे.
जाता जाता एक शेवटचा मुद्दा, जनतेनं तुमच्याकडे किंवा तुम्ही जनतेकडे कोणती अपेक्षा ठेवता?
जनतेला माझ्यापासून अपेक्षा आहे की जेवढ्या योजना गव्हर्नमेंटच्या आहेत त्यापर्यंत त्यांच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे. आमच्या सरकारनं एवढ्या चांगल्या चांगल्या हे आणलेले स्कीम आणलेल्या आहेत, अंत्योदय योजना, अशा बऱ्याचशा योजना अशा आहेत की ते अजून खालीपर्यंत पोहोचल्याही नाही. त्या पोहोचण्याचं काम करून सर्वसामान्य जनतेचं हित कसं निर्माण होईल. 5 लाखापर्यंत तुमचं दवाखान्याचा खर्च आहे, काही दवाखाने ते मान्य करत नाही. अशा ठिकाणी आमच्यासारख्या माणसाला जावं लागतंय आणि त्यांना आकार विचारावं लागतंय का बसत नाही. असे जवळजवळ हजाराच्या पुढं हे त्या गव्हर्नमेंटनं मांडलेल्या स्कीम आहेत, त्या स्कीमा लोकांपर्यंत पोहोचाव्यात आणि त्या पोचवाव्यात अशी माझी प्रामाणिक इच्छा.
बरोबर. या सगळ्या गोष्टींचा तुम्ही आढावा घेत राहा असा माझा प्रामाणिक उद्देश आहे.
हो,
आणि तुम्ही आमच्या चॅनलला भेट दिलीत आणि तुमचा अमूल्य वेळ देऊन तुमची प्रतिक्रिया मांडली त्याबद्दल खरं काय चॅनलकडून मी तुमचा आभारी आहे. आणि असंच तुमचं सामाजिक कार्य उत्तमोत्तम घडत राहो आणि तुमच्या या राजकीय परिस्थितीमध्ये सर्व जनता तुमच्या पाठीशी राहो ही अपेक्षा करतो आणि तुम्हाला धन्यवाद देतो. तुम्ही पाहत होतात खरं काय. धन्यवाद.
एक मिनिट बोलतो. नमस्कार. खरं काय, खरोखरच नाव चांगलं आहे आणि नावाप्रमाणे प्रश्नही चांगले, त्यामुळं खरोखर मला ही प्रश्न आवडली. खरं काय, तर खरं सत्यता काय असते की सर्वसामान्य माणूस ज्यावेळेला मतदानाला जातो आणि मत मागतो, तर माझं प्रामाणिक मत आहे की लोकांनी सामाजिक विचार करून समाजासाठी चांगलं जे काय असेल ते उमेदवार हुडकून शोधून विचार करून, पैसे उमेदवार जरी असला समोर आणि एक सर्वसाधारण माणूस जरी समोर उभारला तर कुणाला मतदान करायचं हा जनता ठरवलेली असत्या. आणि जनतेने बरंच काय ठरवलेलं आहे, काय झाले आणि गेल्या आमदारकीच्या इलेक्शनला संपूर्ण लोकांना कळून चुकले किती वाटले आणि किती गेले. त्यामुळं लोकांना आता या इलेक्शन सुद्धा अशीच परिस्थिती निर्माण होणार आहे की जे आमचे विरोधक आहेत काँग्रेस आणि काँग्रेसचे आमदार, त्यांना मी माझ्या महालक्ष्मी चरणी निवेदन करतो की त्यांना खरोखर चांगली बुद्धी दे आणि आमच्या जे आता सध्याचे आमदार खासदार जे पालकमंत्री हे जे आमच्या आता निवडून आले ते चांगल्या पद्धतीनं आमचं युती सरकारचं काम चालू आहे, त्या पद्धतीनं लोकांनी पाठवलं. लाडकी बहीण योजनेसारखी योजना आम्ही स्त्रिया पोहोचवल्या की त्यापासून त्यांना बरंचसं काही घेता आलं, टीव्ही घेता आलं, फ्रीज घेता आला, या सगळ्या गोष्टी घेता आल्या, परंतु त्या लोकांपर्यंत पोचाव्या एवढंच सांगतो. आणि माझी लोकांना कळकळीची विनंती आहे की हे सगळं बघून आपण मतदान करावं, एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
धन्यवाद सर, तुमची प्रामाणिक प्रतिक्रिया आमच्यापर्यंत आणि आमच्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवल्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. धन्यवाद.
नमस्कार.